स्वराज्य भवन येथे रिपाई आठवले पक्षाचे जिल्हा महासचिव पद्माकर वासनिक यांच्यासह कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात केला प्रवेश. स्थानिक स्वराज्य भवन येथे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोक अमानकार यांच्या उपस्थितीत आज दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी रिपाई आठवले पक्षाचे जिल्हा महासचिव पद्माकर वासनिक यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला आहे. पद्माकर वासनिक, दादाराव वानखडे, संतोष लबडे, मदन कांबळे, रवी गावंडे, गौतम उमाळे, मिलिंद गावंडे, विक्की गुजर, प्रसिद्ध ओटे, सूरज जामनिक, सतीश दाभाडे, संस्कार ढोके, मनीष गुजर, मनोज इंगळे आदींनी हा पक्षप्रवेश केला आहे.
माननीय अशोक भाऊ, जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष माननीय अशोकरावजी अमानकर साहेब यांच्या समक्ष Republican Party of India Athawale पक्षाला निळा सलाम ठोकून काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आज रोजी माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले पक्षाचे कार्यकर्ते, 20 ते 30 कार्यकर्ते यांच्या मिळून सोबत प्रवेश घेतलेला आहे. याच्यानंतर पुन्हा भरगच्च प्रवेशाचा प्रोग्राम आखणार आहोत. त्याला थोडा वेळ लागेल, परंतु प्रवेशाची दिशा सुरूच राहणार आहे आणि रिपब्लिकन ऑफ इंडिया आठवले या पक्षांना तडा दिला जाईल, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.